Bigg Boss Marathi season 6 episode number किती? 11. 11 आहे ना बेटा? येस, एपिसोड नंबर 11. आणि आज टास्कमध्ये म्हणजे एक आज ना एपिसोड एक एंटरटेनिंग आणि धमाल होता. पण आहे ना, आज कॅप्टन आहे ना जरा चलबिचल दिसला. म्हणजे डिसिजन चुकीची घेतले हो की हो त्यांनी, कॅप्टननी, प्राजक्तानी. चला ठीक आहे. आज आपण बघितलं की तन्वीचा गेम दिसला आणि तन्वीचा गेम खरोखर भारी होता यार. या मुलीने जो अप पकडला आहे ना, जेव्हापासून रितेश देशमुख हिला रागवले तेव्हापासून या मुलीने गेम पूर्णपणे चेंज केला. मेन म्हणजे तो निगेटिव्ह ग्रुप सोडून दिला तिने आणि खरोखर एकदम भारी केलं हिने. खरंच तन्वी आणि छान दिसायला लागली तन्वी. तुम्ही बघा आता सोशल मीडियावर कोणी तन्वीला शिव्या घालते का? बिलकुल नाही घालत आहे. सगळ्यांशी चांगली होते. तुम्ही आज बघितलं का मॉर्निंग सॉन्ग? मॉर्निंग सॉन्ग जेव्हा लागलं तेव्हा ती सर्वांना म्हणजे मिठी मारत good morning, good morning, good morning म्हणत होती. सो ते सगळं खूप छान दिसले आणि त्याच्यावरनं कळतं आता तन्वी मे बी पॉझिटिव्ह झालेली आहे, झालेली आहे ती. आणि निगेटिव्ह कोण गेलं आहे तर रुचिता आणि अनुश्री. यांचा कोणाचा ग्रुप होता पहिले? विशाल, रुचिता, तन्वी. तेव्हा आहे ना हे यांचं आहे ना सगळं पॉझिटिव्ह चालू होतं. पण जशी अनुश्री यांच्या ग्रुपमध्ये गेली आणि तन्वी आऊट झाली, यांच्या ग्रुप पूर्णपणे निगेटिव्ह झाला आहे. इवन आहे ना आज ज्याप्रमाणे अनुश्री शिव्या देत होती, अरे काय शिव्या देत होती, अक्षरशः प्राजक्ताने क्लास काढला. ते म्हणे काय क्लासलेस लोक आणले बिग बॉस तुम्ही यावेळेस खरोखर. आणि खरंच ते असं आहे ना, ते आपण म्हणतो ना ते गल्लीतल्या त्या मुली वगैरे त्या शिव्या देतात, एकदम त्या टाईपचं वाटत होतं ज्याप्रमाणे अनुश्री देत होती. म्हणजे एकदमच ऐकवत नव्हतं. आणि नंतर रुचिता तन्वीच्या कॅरेक्टरवर डायरेक्ट काय बोलू आता, सांगते मी तुम्हाला सगळं डिटेल सांगणार आहे सगळं. सर्वात आधी आपण बघितलं की आज मी म्हणलं तन्वीचा गेम दिसला आणि तन्वी खरंच छान खेळते आता. आणि मला वाटतं याच्यासाठी ना तिची मला वाटतं स्तुती करते रितेश सर. आणि रितेश सर जर कोणाची वाट लावाल तर ती आहे अनुश्री आणि रुचिता. जबरदस्त लागणार यांचे. आणि आपण बघितलं रुचिता आहे ना, रुचिता बोलायला लागली तोंडाला कुलूपच राहत नाही, नॉन स्टॉप बोलतच राहते, बोलतच राहते आणि तिला कळत नाही काय बोलत राहते. आणि बोलते तर बोलते, नंतर चेंजही होते का मी असं बोललेच नाही. आता मला तर वाटतं जेव्हा ती भावना म्हणेल ना का मी असे बोलले नाही, तर भाऊ म्हणाले एक मिनटं मी फुटेज दाखवतो आणि जर तुम्ही असं बोलले असाल ना तर तुम्ही पुढच्या वीकसाठी पण नॉमिनेट, असं करायला पाहिजे. तर आपण बघितलं ती तन्वीला बोलली, आरोप लावले रुचिताने की खोटे फेक लव अँगल बनवते, म्हणजे आयुष बरोबर. हां, पहिले विशाल बरोबर तिने बनवलं आणि मग तिथे नाही चाललं, मग आयुष बरोबर, असं रुचिताचं म्हणणं आहे. अरे बाहेर किती किती आहे तुझे, अरे हा शब्द कुठे जातो. आणि याच्याबद्दल ना रितेश सर जबरदस्त रुचिताचे किती क्लास लावणार आहे, राकेशबद्दल लागणार आहे. हां, नंतर करणला ते बोलले ठीक आहे कीसाठी त्याची तर लागणारच आहे. पण त्याच्यानंतर आता हे तन्वीच्या कॅरेक्टरवर ती जे बोलली आहे रुचिता, मला तर वाटतं रुचिता आणि अनुश्री त्यांची जवळजवळ मला तर वाटतं हा विकेंडचा वार त्यांच्यावरच राहणार आहे 100%. आणि त्यांची खतरनाक क्लास आहे ना रितेश देशमुख घेणार आहे, खतरनाकवाले होणार आहे ती. आणि कॅरेक्टरवर गेली तिच्या तन्वीच्या, आणि नंतर ती साफ पलटली आहे, तुम्ही बघितलं असेल तर. रुचिता पलटली आणि नंतर रडली, कारण तिलाही माहिती आहे का तिने किती मोठी चूक केलेली आहे. आणि नंतर खूप बिलो the belt बोलली ती, खूप तिचं तोंड चालूच होतं. नंतर आपण बघितलं रोशन बरोबर ते दिव्याचं झालं आणि ते दिव्याने ज्या प्रकारे हँडल केलं, हॅट्स ऑफ दिव्या. खरोखर दिव्या मला खरंच आवडायला लागली आहे, कारण खरंच खूप पॉझिटिव्ह गेम खेळती आणि भारी खेळती ती दिव्या. हां, तर ती म्हणे दिव्या, अरे या रोशन दादांनी ना माझी गोणी हिसकली, माझी गोणी हिसकली, हिसकावून घेतली. रोशन तो ए मी तुझ्या अंगाला हात नाही लावला बरं का, मी तुझ्या अंगाला हात नाही लावला बरं का. त्याला वाटलं जसं अनुश्रीने तसं बोललं किंवा रुचिता त्या कॉन्टेक्स्टने बोलली, दिव्याही तशीच आहे, पण नाही, दिव्या बोलली दादा मी त्या कॉन्टेक्स्टनी बोललेच नाही आहे, मी तसं बोललेच नाही आहे, तुम्ही प्लीज चुकीच्या अर्थाने घेऊन जाऊ नका, मी ते बोललीच नाही आहे, मी तसं म्हणत नाही आहे, तुम्ही चुकीचे घेऊ नका बघा, हां तुम्ही त्या अँगलमध्ये नाही आहे. तर दिव्या खूप हुशार आहे बाई, खरंच खूप हुशार आहे. ते सेन्स ऑफ ह्युमर आहे ना त्या पोरीचं, खरंच व्हेरी गुड दिव्या, माहिती आहे का. म्हणजे तिने ती सिच्युएशन किती छान सांभाळून नेली. नाही तर अनुश्री आणि रुचिता असते काय, हात लावला हात लावला, गोणी हिसकली, गोणी हिसकली, टच झालं टच झालं टच झालं, हे केलं असतं, बरोबर ना. तर हे जे ना सफचेल खूप चुकीचं आहे, खूप जास्त. आणि दिव्या खरंच छान दिसते घरामध्ये. आणि दिव्या आपण बघितलं थोडी रडताना इमोशनलही झाली, कारण दीपालीताई ना त्यांची माफी मागूनही दीपालीताई मे बी तिच्याशी धड बोलत नाही. आणि प्राजक्ता या सगळ्यामध्ये ना तिची खूप सुंदर साथ देते, ते दिसलं आपल्याला. दिव्याने मॅच्युरिटीने ते प्रकरण जे आहे ते हँडल केलं, खरंच छान. नंतर आपण बघितलं आपण बघितलं का विशालसुद्धा त्या ग्रुपची आता साथ देत नाही. कारण काय माहिती का, जसं अनुश्रीने ती चूवरनं शिवी ना ती देणं चालू केलं प्राजक्ताला, विशाल एकदम चूप. आणि एक अजून सांगते, तिथे ना करण बसला होता बरं का, आणि जसे यांचा शिव्यांचा पट्टा चालू झाला ना तसं तो करण तिथून ताडकन उठला आणि डायरेक्ट प्राजक्ताला घेतलं आणि आतमध्ये निघून गेला. त्याला माहिती भो या निगेटिव्ह ग्रुपबरोबर बोललो ना तर मी बी निगेटिव्ह होऊन जाणार किंवा मलाही लोक निगेटिव्ह बी नाही पाहतील. निघून गेला तो तिथून करण. आणि ना रुचिता म्हणते की मी खूप खसली आहे आणि रडती आहे जोरजोरात रुचिता. कारण का बरं माहिती का, तिला माहिती आहे का ती खूप गोष्टी बोलली आणि तिला टेन्शन आलं आहे यावेळेस भाऊच्या धक्क्यावर काय काय वाट लागणार आहे आपली, त्याच्यामुळे ते रडणं वगैरे चालू आहे मला असं वाटतं पर्सनली. आणि म्हणूनच ती रडती आहे की भाऊच्या धक्क्यावर थोडीशी कमी वाट लागेल, पण असं नाही होणार. बोलतील रितेश भाऊ खतरनाक बोलणार हिला. नंतर आपण बघितलं की दीपाली ना, आपण बघितलं सॉरी, प्रत्येक भांडणामध्ये ना मॅच्युरिटी दाखवत आहे आणि भांडणं सोडवून आहे ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे दीपालीताई. सगळ्यांना सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत आहे. नंतर आपण एक ते पण पाहिलं गोष्ट की प्राजक्ताने दीपालीला जाऊन सांगितलं का ती बाहेर शिव्या देते, तशी ती बाहेर आली. पण अनुश्री इतकी बेअक्कल आहे, ती डायरेक्ट म्हणे अरे तू आईला घेऊन आली, जा ना मग तुझ्या बापाला पण घेऊन ये ना. काय लँग्वेज आहे ही, तुझ्या बापाला घेऊन ये, तुझ्या आईला घेऊन आली आहे. इवन प्राजक्ताला ती छू बोलली, तुम्हाला माहिती आहे. आणि ते यार ऐकवत नव्हतं, अक्षरशः बिग बॉसने म्यूट करून टाकलं होतं सगळं. आणि आपण बघितलं अनुश्रीने बाई रोशनला, हां अनुश्रीने ना रेशन येताच अंडी चोरली आहे घरातली. नंतर आपण बघितलं प्राजक्ता जी टास्क म्हणजे दरम्यान खेळत होती, म्हणजे संचालक होती. तर प्राजक्ता संचालक होती पण ती याचे त्याचे डिसिजन निर्णय ऐकत होती, का याला दे याला दे याला दे, ती देऊन टाकायची, असं करत होती. ती तिचं डोकं चालवतच नव्हती. बहुतेक वेळा दीपालीचं ऐकून तिने डिसिजन चेंज केला आणि डिसिजन काय ऐकून चेंज केला तर तिने दोनदा रोशनला बाद केलं की जबकि रोशन आहे ना जिंकला होता यार, म्हणजे त्या गोणीच्या टास्कमध्ये त्यांनी हिसकली होती, पण तिने दोनदा रोशनला बाद केलं. आणि मी खरं सांगते मग प्राजक्तावर ना रोशनचे फॅन जबरदस्त चिडणार यार खरंच.
आणि नंतर आहे ना प्राजक्तानी अनफेअर केलं रोशनबरोबर, असंच मला पर्सनली वाटते का रोशनबरोबर अनफेअर झालं प्राजक्ताकडून. नंतर आपण नंतर गोल्डन रेशन कार्डमध्ये ना आपल्याला सगळं अन्न मिळतं, पनीरपासून वगैरे सगळं, चिकन मटन काय असेल ते सगळं मिळतं. आणि ते पॉझिटिव्ह टीमने जे एक्सक्यूज दिलं ते तर पटलंच नाही मला, की प्रभू जो आहे ना तो कमी अन्न खातो म्हणून त्याला ब्रॉन्झ रेशन कार्ड द्या. अरे काय गरज पडली, तो कंटेस्टंट आहे घरात, तुम्ही पहिल्यापासून त्याला कमजोर असं समजतात का? या पण गोष्टी आहे. नाही आहे तो ड्युअल नेचरचा, इकडे एक बोलतो तिकडे एक बोलतो, तिकडे एक सांगतो इकडे एक सांगतो, हां, तर या गोष्टी करतो तो, त्याबद्दल वाद नाही. पण तुम्ही त्याच्याबद्दल असं बोलाल हे पण तर ठीक नाही ना. नंतर आपण बघितलं की सुरुवात कशी झाली तर दोन रंगांची पोती होती, ब्ल्यू आणि रेड. त्यात दोन शॉप्स बनवली होती, मी सगळं डिटेल लिहिलं आहे, सांगते तुम्हाला. शॉप्स बनवली होती, त्यांचं नाव होतं तंतोतंत, एक होतं तंतो एक होतं तंत्र. मग लाल कलरचा दरवाजा म्हणजे बंद दरवाजा आहे, तो आहे तंत्र दरवाजा. आणि नंतर एक रेशन शॉप आहे ना नेहमी हे बंद राहील असं सांगितलं बिग बॉसने. आणि जो दरवाजा बंद असेल ते लाल गोण्या, त्या लाल गोण्या घ्यायच्या आहे आणि निळ्या गोण्या हां द्यायच्या आहे. जे गोणी घेतील लाल रंगाची आणि ते राऊंडमध्ये सेफ होतील आणि गोल्डन रेशन कार्ड त्यांना मिळेल. आणि गोण्या घेऊ जे शकले नाही, जे गोण्या घेऊ शकले नाही, गोण्या हिसकू शकले नाही, त्यांना मिळेल ब्रॉन्झ, म्हणजे ब्रॉन्झमध्ये 25% राशन फक्त, म्हणजे रेशन सॉरी. त्यानंतर प्राजक्ता संचालक होती हे आपण पाहिलं आणि थोडी बायस्टच वाटली मला, जसं मी तुम्हाला बोलले की याचं त्याचं ऐकून ते डिसिजन देत होते आणि खूप कन्फ्यूज होत होती. टास्क चालू झाल्यावर सर्वांनी झडप मारली जशी काही गोळ्यांवर बाई, खतरनाक झाला हा टास्क. एकमेकांवर डायरेक्ट रोशन आणि ओमकार, रोशन वर्सेस ओमकार, खतरनाक चालून लागले. ओमकार हिसकायचा इकडून रोशन. आणि खरं सांगते मी मागं जाऊन खूप वेळा पाहण्याचा प्रयत्न केला, पण पहिले गोणीला टच कोणी केले, रोशननी का ओमकारने, ते कळालंच नाही. तुम्हाला कळालं असेल तर प्लीज सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. आणि दोघांमध्ये खतरनाकवाला राडा झाला. दोघं खूप भांडायला लागले आणि सर्वजण भांडण मिटवायला लागले. टास्क संपला तरी त्यांची झटापट ही चालूच होती. ओमकारने मग ती सोडली आणि नंतर अजून रोशन हे बोलला की मी माझ्या रोजीरोटीची शपथ घेतोय का मी याच्या बाबतीत कधी खोटं नाही. आणि आपण पाहिलं एक प्रकारे बिग बॉस पण आहे ना रोशनला बूस्ट करत होती. रोशन टास्क ओळखला का, हे तर तुम्ही रोज करता, गोण्या उचलाय म्हणजे गोण्या वगैरे उचलता असं तसं, म्हणजे एक प्रकारे त्याला बूस्ट केलं का बुवा हा टास्क तुझाच आहे आणि तू कर आता बिंदास असं.
मग त्यानंतर आपण बघितलं की राकेशने बहुमताने प्रभू, सोनाली, अनुश्री आणि विशाल यांना ब्रॉन्झ मेडल दिलं. राकेशने राकेश प्रभूला जाऊन सॉरी बोलला. प्रभूला अंडी पाहिजे होती. नंतर अनुश्री म्हणते की चॉपिंग ड्युटी मी आता करणार नाही. तिचं डोकं फिरलं, कारण हारली ना, डोकं फिरणार. मग नंतर चॉपिंग करणार नाही. मग झटापटीत आपण बघितलं रुचिता आणि तन्वी यांच्याकडून ओमकारने गोणी जी ना ती घेतली, आपण पाहिलं. नंतर आपण बघितलं राधा आणि रुचिता आणि तन्वीला फेक लव अँगल केला असं बोलता. नंतर खेळात तन्वी तन्वी बोलत होती तिला, "अबे चलना, अबे चलना," रुचिताला. नंतर रोशन ओमकारकडून गोणी हिसकावतोय. जसं मी तुम्हाला मगाच बोलली का गोणी हिसकावत होता रोशन. आणि रोशनने एक गोष्ट काय केली माहिती आहे का? रोशनकडे तीन गोण्या होत्या, या पोरीने त्याच्याकडनं हिसकून घेतल्या. हां, तर त्याला आठवलं की यार, पहिल्या टास्कमध्ये ना ओमकारने आपल्याकडनं गोणी घेतली होती, मग माझा इगो हर्ट झाला होता. मग ते जाऊन ओमकारकडून ती गोणी हिसकायला लागले, जे मला चुकीचं वाटलं पर्सनली. तुमच्या ज्या तीन गोण्या गेल्या तुम्ही त्याच घ्या ना. त्यानंतर आपण बघितलं सचिन तुझा कोप नाही, सॉरी, सचिन नाही, सॉरी, रुचिता तुझा कोपरा घुसलाय लागतोय मला, असं बोलली. नंतर तन्वी बोलली, मी माझ्या इगोवर घेतल्या, आता आता तर मी सोडत नसते. आणि या तिघी एकमेकांच्या अंगावर होत्या. सर्वात खाली होती दिव्या, मग राधा, मग रुचिता, त्याच्यावरती तन्वी आणि यांचं चालू होतं. अनुश्री पण होती, सॉरी, अनुश्री. मग रुचिताने तन्वीच्या डायरेक्ट कॅरेक्टर काढलं भाई. ओमकार रोशनची जी झटापट होती गोणी हिसकावण्याची ती चालूच होती. रुचिता तन्वीला बोलली, तू बंद पड, तू बंद पड, हां, तू बंद पड गए टवळे. <laughs> टवळे बोलते ती. हां, तन्वी बोलते, ए टवळे कोणाला बोलते ग? हां, टवळे कोणाला बोलते? टवळे बिवळे बोलायचं नाही, समजलं ना? तर असं सगळं झालं. मग त्याच्यानंतर आपण ते सागर म्हणतोय की गोणे नाही गोणी, सागर म्हणतोय की गोणे जी आहे ना गोणी सोड. रोशन म्हणतोय सेफ होशील पुढच्या वीकमध्ये असं पण. तर तो म्हणतो मला काही फरक नाही पडत, मला माझी ऑडियन्स वाचते. याला पण त्याच्या ऑडियन्सवर फुल जाम भरोसा असला पण पाहिजे, नंबर 1वर येतो. नंतर तन्वीला आपण बघितलं रुचिता बोलती का 1 टक्क्याची हिंमत असेल ना तर पेटव आहे. नंतर दीपाली बोलली, ही बाई नॅशनल टीव्हीवर काय घाण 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 शिव्या देते आणि या तिथं खूप घाण घाण शिव्या देतात, ज्या बिग बॉसने अक्षरशः म्यूट करून टाकल्या, ऐकू येईना.
मग बिग बॉस बोलले, तुम्ही एकमेकांवरून बाजूला व्हा, नाहीतर दुखापत झाली ना तर तुम्ही या घराबाहेर जाल, मी तुम्हाला या घराबाहेर पाठवेल. तेव्हा या उठल्या. प्राजक्ता ने बाद होणारे चार सदस्यांतले तन्वी, राधा, दिव्या आणि रोशन यांना प्राजक्ताने बाद करून टाकलं. नंतर आपण बघितलं बाई, सर्वजण ना किओस करताय, खरं सांगते, किओस करताय. राधा भडकली पण जोरात. नंतर ओमकार वर्सेस राधा आणि रुचिता हे भांडण पण बघायला मिळालं आपल्याला एकंदरीत. नंतर रोशन म्हणतो की प्राजक्ताताई, प्राजक्ताताई कॉंग्रॅच्युलेशन की तुम्ही जे आहे ना खूप फेअर खेळा, कारण रोशनला राग आला होता ज्याप्रमाणे प्राजक्ताने त्याला आऊट केलं आणि खरंच चुकीचं होतं ते. मग गोल्डन रेशन कार्ड, सर्व सुविधा बाबतीत, मग ब्रॉन्झ, सात्विक अन्न खातील फक्त, बेड सहित कोणतंही फर्निचर वापरणार नाही, झोपायसाठी ती स्लिपिंग बॅग दिली त्यांना, त्याच्यात झोपतील ते, पण जमिनीवर झोपायचं किंवा बसायचं आहे, आणि गार्डन एरियाज फक्त बाथरूमसाठी वापरायचा आहे. नंतर आपण बघितलं प्राजक्ता म्हणते मी राशनच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी केल्या. मग दिव्या, ओमकार, सोनालीचं डिस्कशन चालू होतं. दिव्या म्हणते गिल्टमध्ये आहे ना दीपालीला तर सॉरी बोलली, हे बोलले. त्यानंतर आपण बघितलं विशाल बोलला की तन्वी चुकीचं बोलली. रुचिता आणि तन्वीचं मग भांडण लागलं आपण बघितलं. मग रुचिता बोलली काय लव अँगल खेळते तन्वी, असं रुचिता बोलली. आणि बघ आयुषचं काय काही नाही. मग रुचिता बोलली म्हणजे रडून आहे ना गोष्टी फिरवते, I feel targeted, मी खूप खसली आहे, पण असं नाही आहे का तुम्हीच या गोष्टी करत असतात. प्राजक्ता बोलली विशाल समजाव ना त्यांना, तर मूर्ख आहात का तुम्ही? मानुश्री बोलली का हो आम्ही मूर्ख, आणि मग डॉट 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 त्या सगळ्या शिव्या ज्या आहे ना त्या दिल्या, जसं मी सांगितलं. आणि तू पण तीच आहे समजलं प्राजक्ता, ओ my God. मग त्याच्यानंतर आपण बघितलं दीपाली आली विचारायला, अरे तू का बरं बोलली? अरे ही आई घेऊन आली, हां तू शाळेत आहे का सांग ना प्राजक्ता, तू शाळेत आहे का? मम्मीला घेऊन आली, पप्पांना घेऊन आली, हां लोकांना बोलावलं आहे तू, हां का बरं तुला भांडता नाही येत का, तुला बोलता नाही, स्वतः स्टँड नाही येत असं बोलते. बिग बॉस क्लासलेस लोकांना, हा प्राजक्तामध्ये येऊन बोलली बिग बॉसने किती क्लासलेस लोकांना बोलवलं आहे यार, खरंच म्हणजे बोलण्याची अक्कल नाही त्यांना असं बोलली. प्राजक्ता बोलली तन्वीला विचारलं विशाल लव अँगल करशील का?
लव अँगल करशील का? सगळ्यांना लव अँगलच पडले आहे. नंतर तन्वी अनुश्रीला 1 to 1 करते, ते बघितलं आपण. नंतर तन्वी माझ्या घरचे लग्न ठरवणार आहे, त्याच्यावरच करणार आहे मी बुवा, असं हे जे बाहेर जे लव अँगल चालू असेल ते कधी क्रिएट नाही करणार मी, असं बोलली ती. आयुष रुचिताला तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये का घुसतीये, मी बाहेर कमिटेड आहे, याचं तुला काय करायचं आहे? बरोबर आहे ना, कमिटेड असो नसो ही कोण आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी. प्राजक्ता आणि करण, सचिन आणि विशाल यांचं चालू होतं. मग प्राजक्ता म्हणते विशालला की तू अशांसोबत आहे ज्यांना क्लास नाही आहे. ऐका, अनुश्री आली, तुझं काय म्हणणं आहे गं? हां, आमचा क्लास नाही आहे, मग जा, मी पण पप्पांना घेऊन येते. समजलं का बिंडोक, डायरेक्ट अशी बोलली. आणि प्राजक्ता तिथून निघून गेली. ते मला अजून जास्त आर्ग्युमेंट करायचं नाही, कारण तिला ते शिव्या ऐकायच्या नव्हत्या सगळ्यात महत्त्वाचं. नंतर आपण आता बिग बॉसने स्लीपिंग मॅट पाठवली आहे. नंतर सागर जो आहे, सागर संघाला एक सुपारी द्यायची होती, राधाला बोलतो एक सुपारी द्यायची होती, तुम्ही आल्या म्हणते झालं का काम? मग सागर म्हणतो साताऱ्याला या. राधा म्हणते मानधन काय? सागर म्हणतो 2 चपात्या मानधन. तर हे सगळं झालं. आणि त्याच्यानंतर आपण म्हटलं सकाळ झालेली. सकाळ झाल्यावर तन्वी विशालला लव अँगल म्हणजे बद्दल बोलती आणि विशाल म्हणतो ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे. आता आपण दोघं बोलतो होतो, आपला होता का लव अँगल, त्याच्यामुळे मग का मग आयुषसोबत का बरं हे सगळं बोललं जातं, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मग तन्वी म्हणती का मी तिच्याशी म्हणजे ती माझी बेस्ट फ्रेंड वगैरे नाही आहे रुचिता. विशाल बोलत होता रुचिताबद्दल, ती माझी बेस्ट फ्रेंड वगैरे नाही आहे, तिची जबान ठीक नाही आहे आणि मला नाही बसायचं आहे तिच्याबरोबर. अनुश्रीचं पण सेमच आहे, त्यामुळे नाही बोलत. आणि अनुश्री कान देऊन मागं उभं राहून ऐकत होती काय बोलता काय नाही. अनुश्रीची जबान आहे ना हिच्या पुढं चालत नाही, तन्वी पुढं. बघितलं असेल तुम्ही तर. दिव्या आणि सोनाली म्हणते हे असं कसं का म्हणताय, तू आजारी म्हणून नॉमिनेट करतोय विशालला. नंतर हे बोलली दिव्या. दिव्या म्हणे डबल ढोलकी आहात का तुम्ही? यांचं बाहेर डिस्कशन चालू होतं सकाळी सकाळी. मग नंतर आपण बघितलं की अनुश्री बोलली राकेशचा मेल इगो ना तो हट झाला आहे, कारण मी एका ठिकाणी कंटेस्टंट होते आणि तिथे हा जज बनून आला होता. कोण? राकेश. आणि मग त्याला वाटलं का ही तर बुवा मीला तर म्हणजे ही एक कंटेस्टंट होती आणि ही आणि मी सेम प्लॅटफॉर्मवर कसे, त्याच्यामुळे त्याचा इगो हट झाला आहे आणि म्हणून तो त्या सगळ्या गोष्टी करतो असं अनुश्रीचं म्हणणं आहे. तर ती सोनाली सांगते, सोनाली म्हणे नाही अगं तसं नाही, ते मागं OTT केला ना त्याने तेव्हा पण सेम एलिगेशन लागले आणि बाहेर आहे त्याचं खूप झालं होतं. मग त्यानंतर करण आयुष सचिनचा ड्रामा आणि कॉमेडी आपल्याला बघायला मिळाली. रुचिता म्हणे हे सगळे ना पागलच दिसत आहे मला, एक नंबरचे बिंडोके असं तसं.
ते मस्ती मजा करताय, तुला काय प्रॉब्लेम होतोय? नंतर सोनाली म्हणते की मला विसरायला होतं इथं बाई प्रभूला. मग आयुष म्हणतो की काही प्रॉब्लेम असला, तुला आजारी वाटलं तर सांग, माझं गोल्डन कार्ड मी तुला देईल. कसं आहे, तू आजारी आहे ना, तुला ते ब्लड वगैरे द्यावं चालू आहे म्हणून म्हणतो मी. तुम्हाला दादा बोलला ना तर मी तुझं काम नक्की करणार. मग आयुषला तो thank you बोलला प्रभू. प्रभू म्हणे, मग तो म्हणे प्रभूला, दादाला कधी thank you बोलता का? Thank you नको बोलू आणि मला सांग. मग राधा म्हणते प्रभूला, तोनाली आतल्या गाठीचं आहे. दिव्या म्हणजे मग दिव्या म्हणते की अंडे पाहिजे प्रभू तुला? तर तो नाही, हवे असले सांगेल. आणि तो नंतर ते सांगत होता की आळ्यांचं पिठाचं काही भाकरी वगैरे त्यांनी खाल्ली, ते सांगत होता किस्सा. मग ते म्हणजे घरचा. आणि मग राधा आयुषला म्हणते तो लय शहाणा आहे बरं का, म्हणजे प्रभू आतल्या गाठीचा आहे असं म्हणणं आहे. मग सोनाली अन प्रभूचं इथं काहीतरी बोलणं आलं. मग आपण बघितलं का खूप ऑडियन्सना आपण आवडतो आहे असं म्हणणं आहे तिचं. सोनालीचं आणि प्रभूचं डिस्कशन चालू होतं. मग प्रभूचा डान्स पाहिला आपण, राधाचा डान्स पाहिला, यांची मस्ती मजा चालू होती. मग बघितलं करणने ना नाव घेतलं सोनालीसाठी, शंकराच्या पिंडीवर बेल वाहतो वाकून, सोनालीचं नाव घेतो बिग बॉसच्या घरात सर्वांचा मान राखून, ते झालं. मग सोनालीने घेतलं नागपूर, तिला तन्वीने सांगितलं मे बी नागपूरची संत्री कोल्हापूरचा पेढा, करण नीट उठून बस नाहीतर बोलवेल रेडा, बोलेल रेडा. मग नंतर राकेशची पण शेरोशायरी आपल्याला ऐकायला मिळाली. बिग बॉसनी पण शेरोशायरी केली, या तो तेरी चाय में थोडी बारिश मिला दो या फिर तुम्हारी झूठी चाय ही पिला दो. आणि इथंच एपिसोडचा दी एंड झाला. कसं वाटलं तुम्हाला एपिसोड मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा एपिसोड एकतर एंटरटेनिंग होता आणि रुचिताने जे बोलले आता ते तर ती बोलतच राहणार, काय बोलू. हां, आता ते कळेल रितेश भाऊ काय बोलताय तिला. तर हाच होता ओव्हरऑल आजचा एपिसोड. कसा वाटला मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. Good night, bye bye, take care, शुभरात्री.